नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण कित्येक घराच्या दाराबाहेर पारिजातकाचा सडा पडलेला पाहतो. पारिजातकाचा सुवास हा मनाला भुरळ घालणारा असतो. पारिजातकाचा सुगंध हा प्रत्येकाला आवडतो आणि हे फूल तर देवी लक्ष्मीला आवडते फूल आहे. पारिजातकाच्या झाडाच्या बाबतीत तशा अनेक मान्यता आहे. काही जणांचे असे म्हणणे असते की घराबाहेर पारिजातकाचे झाड असणे अशुभ, तर काही जणांना असा समज असतो की शुभ आहे. आणि त्यामुळेच आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया की वास्तुशास्त्रानुसार या झाडाबाबत काय सांगण्यात आले आहे. मित्रो, वास्तुशास्त्रात पारिजातकाचे झाड असणे शुभ मानले जाते. या झाडामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरातील सदस्यांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी पारिजातकाचे झाड घराबाहेर किंवा घरासमोर असणे अत्यंत शुभ मानले जाते. मित्रो, वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की ज्याच्या दारापुढे पारिजातकाचे झाड असते तो नशीबवान असतो. या फुलाच्या सुवासाने स्ट्रेस दूर होतो आणि मनशांतीही मिळते. घरातील आर्थिक अडचणी दूर करायच्या असतील आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहावी असे वाटत असेल तर पारिजातकाचे झाड दारासमोर अवश्य लावावे. मित्रो, घराच्या दाराबाहेर पारिजातकाचे झाड असणे घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी उपयुक्त ठरतो. यामुळे कुटुंबातील वातावरण आनंदमय राहते. हे झाड पारिजातकाचे नेमके लावावे कोणत्या दिशेला याविषयी आपण समजून घेऊया. मित्रो, ईशान्य दिशेला पारिजातकाचे झाड असणे शुभ असते. यामुळे घरात सुखशांती नांदते. यासह आर्थिक अडचणीही दूर होतात. तुम्ही पारिजातकाचे झाड पूर्व दिशेलाही लावू शकता. पश्चिम किंवा वायव्य दिशेला पारिजातकाचे झाड असणे वास्तुशास्त्रात योग्य समजले जाते. मित्रो, मात्र पारिजातकाच्या झाडाच्या बाबतीत एक नियम लक्षात ठेवावा की हे झाड कधीही दक्षिण दिशेला लावू नये. तर मित्रो, ही होती घराबाहेर पारिजातकाचे झाड असणे हे शुभ असते की अशुभ असते याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.